मित्रमैत्रिणींनो, कृष्णाला गीतेची संहिता ती 15व्या अध्यायापासून 15वा 9वा मेन मेन अध्याय देत आहे. कारण की मी आत्ता फेसबुकवरती पाहिलं, अतिशय चुकीचा श्लोक ते महाराज शिबिरातील मुलांना शिकवत होते. त्यामुळं मला थोडीशी खंत वाटली. म्हणलं मुलांना म्हणजे जे संहिता देत आहेत त्यांचीच संहिता झालेली असावी. त्यामुळं मी जास्तीत जास्त शेअर नाही करू शकत, म्हणजे जास्त म्हणजे तुम्ही तरी किमान संहिता घेतल्याच्या शिवाय मुलांना संहिता म्हणजे श्लोकात असं असतं, मंत्र चळे थोडा तरी धडाची होय वेडा. त्यामुळं संहिता घेतल्याशिवाय कधीच श्लोक म्हणू नका. आणि मुलांनासुद्धा संहिता देत असताना अगोदर आपली स्वतःची संहिता झालेली असावी. म्हणून म्हणलं माझी जी संहिता झालेली आहे ती इतर नाही कुणाच्या कामा आली तरी कृष्णाच्या तरी कामा येईल. आणि मी गीतेची आता माझा मुलगा तिसरा, म्हणजे अगोदर 2 जणांना संहिता दिली आणि कृष्णाला एक तिसरा संहिता देत आहे. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एकच की श्लोक उच्चारण करत असताना कधी पण संहिता झाल्याशिवाय श्लोकाचं उच्चारण कधीच करू नका, कधीच. म्हणून अगोदर संहिता घ्या आणि मगच श्लोकाचं उच्चारण करा. तर कृष्णाला 15वा अध्याय देत आहे. तर संहिता म्हणजे असं असतं की समोरच्या व्यक्तीने किमान दोनदा तीनदा म्हणायचं आणि पाठीमागं ज्याला कुणाला संहिता घ्यायची त्यांनी म्हणायचं. तर म्हण कृष्णा. कृष्णाला हे पहिले 2-4 श्लोक देण्याचा प्रयत्न केला, मध्ये रेंजचा प्रॉब्लेम आला होता, परत आम्ही घेता या. ऊर्ध्वमूलमदशाख
ऊर्ध्वमूलमदशाख
मश्वत्थं प्राहुरव्ययम्
मश्वत्थं प्राहुरेयम्
र पूर्ण याखा मश्वत्थं प्राहुरव्ययम्
मश्वत्थं प्राहुरव्ययम्
प्राहुरव्ययम्
मश्वत्थं प्राहुरव्ययम्.
छन्दांसि यस्य पर्णानि
छन्दांसि यस्य पर्णानि
यस्तं वेद स वेदवित्.
यत्सं वेद स वेदवित्.
स अगोदर यस्तं
यस्तं वेद स वेदवित्.
अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा
अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तशाखा
अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा
अधश्चोर्ध्वं
प्रसृतास्तस्य शाखा
प्रसृतास्तस्य
तस्य शाखा अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धिनी मनुष्यलोके.
शाखा अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा
सच्या खाली रफारे ना. हा
प्रसृ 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 अधश्च ऊर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुण
प्रसृतास
प्रसृतास् शाखा.
तस्य शाखा.
तस्य शाखा.
म्हण आता.
अध च ऊर्ध्वं प्रसृतास्त्य शाखा.
तस्य शाखा.
तस्य शाखा.
गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः.
अधश्च मूलान्यनुसन्
अधश्च, श कुठे गेला याच्यातला?
अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धिनि मनुष्यलोके.
न रूपमस्येह तथोपलभ्यते.
न रूपमस्येह तथो न रूपमस्येह तथोपलभ्यते.
तो नाही या. नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा.
नान्तो न चार्तिर्न च संप्रतिष्ठा.
अश्वत्थमेनं सुविरूढमूल.
अश्वत्थमेनं सुविरूढमूल.
मसङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा.
मसङ्गशस्त्रेण दृढेव चित्वा.
दृढेन.
मसङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा.
ततः पदं तत्परिमार्गितव्यम्.
ततः पदं तत्परिमार्गितव्यम्.
यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः.
यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः.
ह्या तवरचा का फार वकडे येईन ना.
हा, यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः.
निवर्तन्ति.
निवर्तन्ति भूयः. यस्मिन् गता न
कैवल्या, खुर्ची हलवू नको.
भूयः. यस्मिन्
तुला दिसत नाही का फोन खुर्चीला लावलेला आहे? आता झालं का समाधान? हजारदा सांगते, फोन खुर्चीला लावलेला आहे, झटू नको तिथे त्या खुर्चीला, तरी त्या खुर्चीवरच खेळते तीन तीनदा. हां.
यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः.
तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये.
तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये.
जा खुर्ची पशी, झट पुन्हा तिलाच. दोनदा फोन पाडलाय तिथे तू. तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये.
तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये.
यत प्रवृत्ती प्रसृता पुराणी.
यत प्रवृत्ते प्रसृता पुराणी.
निर्माण मोहाजित संगदोषा.
निर्माण मोहाजित संगदोषा.
अध्यात्मनित्या विनिवृत्त कामाः.
अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः।
द्वंद्वैर्विमुक्ता।
द्वन्द्वैर्विमुक्ता।
सुखदुःखसंज्ञैर्।
सुखदुःखसंज्ञैर्।
गच्छन्त्यमूढाः पदमव्ययं तत्।
गच्छन्त्यमूढाः पदं यतं तत्।
गच्छन्त्यमूढा, ह्या इकडच्याचा थोडासा उच्चार इकडे घ्यायचा. गच्छन्त्यमूढा.
गच्छन्त्यमूढा.
पदमव्ययं तत्.
पदं व्यततं.
पदमव्ययं तत्.
पदं वेततत्.
पदमव्ययं तत्.
पदं व्ययं ततं. पदं व्ययं पदं.
पदमव्ययं तत्.
पदं व्ययं तत्.
पदम.
पदम.
पदम आखमये पदम.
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 व्ययं तत्.
व्ययं तत्.
गच्छन्त्यमूढा पदमव्ययं तत्.
गच्छन्त्यमूढा पदं व्यतं तत्.
तू पुस्तकात आहे ना, प्रत्येक अक्षराकडे बारकाईने लक्ष दे, तुझं चुकणारच नाही.
हा.
गच्छन्त्यमूढा पदमव्ययं तत्.
गच्छन्त्यमूढा पदं व्ययं तत्.
निर्माण मोहाजित संगदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामाः द्वन्द्वैर्विमुक्ता सुखदुःख संज्ञैर्गच्छन्त्यमूढा पदमव्ययं तत्.
निर्माण मोहाजित संगदोषाध्यात्मनित्या विनिवृत्तकामा द्वैनेरि विमुक्ता सुखदुःख संज्ञैर्गच्छन्त्यमूढा पदं व्ययं तत्.
न तद्भासयते सूर्यो.
न तद्भासयते सूर्यो.
न शशांको न पावकः.
न शशांको न पावकः.
न तद्भासयते सूर्यो.
न तद्भासयते सूर्यो.
न शशांको न पावकः.
न शशांको न पावकः.
यद्गत्वा न निवर्तन्ते.
यद्गत्वा न निवर्तन्ते.
यद्गत्वा.
यद्गत्वा.
न निवर्तन्ते.
न निवर्तन्ते.
आता तच्यावर निवर्तन्ते.
निवर्तन्ते.
यद्गत्वा. कशा आहेत ताई? छान आहे, छान आहे, मजेत आहे. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम.
यद्गत्वा न निवर्तते तद्धाम परमं मम.
दादा, तू शब्दाकडे लक्ष देत नाहीये.
आता हे घेऊन मुंबई.
ते हेच श्लोक बघ बघ म्हणा, आता पुढच्याकडे कशाला जायचंय?
न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावक यद्गत्वा न
याच्यामध्ये वचा उच्चार यद्गत्वा.
त्वा यद्गत्वा मग तसंच म्हणलं ना.
हा हा.
यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम.
तद्धाम परमं मम.
तद्धाम परम मम.
ममैवांशो जीवलोके.
ममैवांशो जीवलोके.
मजेत आहे, मजेत आहे दादा. ममैवांशो जीवलोके.
ममैवांशो जीवलोके.
जीवभूतः सनातनः.
जीवभूतस्त सनातना.
जीवभूतः सनातनः.
जीवभूत जीवभूत जीवभूतस्तनातना.
मनषष्ठानीन्द्रियाणि.
मनःषष्ठानीन्द्रियाणि.
प्रकृतिस्थानि कर्षति.
प्रकृतिस्थानि कर्षति.
आता हा अख्खा श्लोक म्हणायचा. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति.
ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनं मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति.
प्रकृतिस्थानि कर्षति.
कर्षति.
जेवण झालं दादा. शरीरम यद्वाप्नोति.
झालं ना मग, मग इडलुक्स पाटील.
हे घे ना मग पुढचे श्लोक. तुला आता तिथे संस्थेत गेल्यानंतर कोण शिकवणार आहे?
महाराज आहेत ना.
आणि मग का चुकीचे उच्चारण स्पष्टता करू लागला? तुला चुकीचं शिकवलं होतं का? हा. शरीरम यद्वाप्नोति.
शरीरं यद्वापनोति.
यच्चाप्युत्क्रामतीश्वरः.
यच्चाप्युत्क्रामतीश्वर.
गृहीत्वैतानि संयाति.
गृहीत्वैतानि संयान्ति.
वायुर्गन्ध्वा निवाशयात्.
वायुर्गन्धानि वाशयात्.
गुड, व्हेरी गुड, छान. गंधानि वाशयात. याच्यात मला पाहावं लागेल ना, मोठं मोठं हे घेऊन, मोठी गीता घेऊन ना. श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च.
श्रोत्रं चक्षुस्पर्शनं.
श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च.
श्रोत्रं चक्षुस्पर्शनं.
ह्याचं आहे ना इकडे घ्यायचं आहे आणि मग इकडं राहिलेले.
इकडं नाही ना ते बॉट.
हे बघ, मोजायचा. 1 2 3 4 5 6 7 8. 8 अक्षर इकडं आणि 8 अक्षर इकडं. मग च इकडे येतोय. श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च.
श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च.
स्पर्शनं च.
स्पर्शनं च.
रसनं घ्राणमेव च.
रसनं घ्राणमेव च.
अधिष्ठाय मनश्चायं.
अधिष्ठाय मनश्चायं.
अधिष्ठाय मनश्चायं.
अधिष्ठाय मनश्चायं.
विषयानुप. तर आमचा जालना जिल्हा, गाव गोळेगाव. अधिष्ठाय मनश्चायं.
अधिष्ठाय मनश्चायं.
विषयानुपसेवते.
विषयानुपसेवते.
श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते.
श्रोत्रं च चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते.
मजेत आहे, मजेत. विषयानुपसेवते. उत्क्रामन्तं स्थितं वापि.
उत्क्रामन्तः स्थितं वापि.
हे तुला वरचं दिसत नाही का? प्रत्येक याच्यावरती, या दोन याच्यावर. उत्क्रामन्तं स्थितं वापि.
उत्क्रामन्तं स्थितं वापि.
उत्क्रामन्तं स्थितं वापि.
उत्क्रामन्तं स्थितं वापि.
भुञ्जानं वा गुणान्वितं.
भुञ्जानं वा गुणान्वितं.
नाईट लाईट नाही का आपण?
अगं लाईव्ह लाईट नाईटला.
रामकृष्ण विठ्ठल.
काय झालं?
राम, काय लोक बेकार आहे बाई, काय कमेंट्स करतात.
काय केली?
ह्याला आपल्याला हे करता येत नाही का ब्लॉक? सर तो नको बघू. ह्याला ब्लॉक करायचं आहे माणसाला. नालायक माणूस. कमेंट्स मागं घे पटकन, लवकरात लवकर. घेतली. मूर्ख लोक असतात.
काय होतं?
उत्क्रामन्तं स्थितं वापि.
उत्क्रामन्तं स्थितं वापि.
भुञ्जानं वा गुणान्वितं.
भुञ्जानं वा गुणान्वितं.
विमूढा नानुपश्यन्ति.
विमूढा नानुपश्यन्ति.
पश्यन्ति ज्ञानचक्षुषः.
पश्यन्ति ज्ञानुश्च.
पश्यन्ति ज्ञानचक्षुषः.
पश्यन्ति ज्ञानचक्षुषः.
यतन्तो योगिनश्चैनं.
यत काय?
यतन्तो योगिनश्चैनं.
यतन्तो योगिनश्चैनच.
यतन्तो योगिनश्चैनं.
यतन्तो योगिनश्चैनं.
पश्यन्त्यात्मन्यवस्थितं.
पश्चन्या पश्च पश्य पश्यन्ता.
पश्यन्. त्यात.
पश्यन्त्यात्.
मन्यवस्थितं.
मन्यवस्थितं.
यतन्तो योगिनश्चैनं.
यतन्तो योगिनिश्चं निष्णं.
यतन्तो योगिनश्चैनं.
यतन्तो योगिनश्चैनं.
पश्यन्त्यात्मन्यवस्थितं.
पश्यन्त्यात्मव्यस्थितं.
मन्यवस्थितं. यतन्तोऽप्यकृतात्मानो.
यतन्तो.
यतन्तोऽप्यकृतात्मानो.
यतप्यकृतात्मानो.
यतन्तोऽप्य.
यत यत्यत्को यत्यत् यतत्
यतन्तोऽप्य.
यतन्तोत्प.
यतन इथपर्यंत घ्यायचं, मग तोप्य.
यतन्तोप्य.
कृतात्मानो.
कृतात्मानो.
नैनं पश्यन्ति चेतसः.
नैनं पश्य
पश्यन्ति चेतसः.
चेतसः.
यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्ति चेतसः.
यतन्तो योगिष्णेनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त्यचेतसः.
रामकृष्ण हरी विठ्ठला. यदादित्यगतं तेजो.
कुठे? यदादित्यं गतं तेजो.
यदादित्यगतं तेजो.
यदा गतं यदा यदादित्यं गतं तेजो.
यदादित्यगतं तेजो.
यदादित्यं गतं तेजो.
याच्यावरती टिंब नाही. यदादित्यगतं तेजो.
यदा गीत्य यदादित्य गतं.
दित्य दित्य.
यदादित्य गतं तेजो.
जगद्भासयतेऽखिलम्.
जगद्भासयतेऽखिलम्.
यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ.
यचन्द्रमसि यच्चाग्नौ.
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 ग अगोदर नंतर नऊ. यच्चाग्नौ.
यच्चाग्नौ.
यच्चंद्रमसि यच्चाग्नौ.
यश्चन्द्रमसि यच्चांग्रो यचांग्रो.
रचा उच्चारच नाहीये. ग आहे नंतर नऊ आहे. ग्नौ.
यचांगो यचांगो.
यच्चाग्नौ.
यचांगो.
<laughs> काय करावं दादा तुला?
त्याच्यात लिहिलंय तसं यचांगो.
अरे ग अगोदर आहे नंतर नऊ आहे. यचंद्रमसी यचाग्नौ.
यचंद्रमसि यचांग्रो
<laughs> काय बोलावं तुला? हे बघ, तुला येत येत इथपर्यंत तुला येतं. यचंद्रमसी.
यचंद्रमसि.
यच्चाग्नौ.
यचाग्नौ.
तत्तेजो विद्धि मामकम.
तत्तेजो विद्मि मामकम. मामकम.
यच्चंद्रमसी यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम.
काय?
यच्चंद्रमसी यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम.
यचंद्रमसि यचांग्रो.
रचा उच्चारच नाही त्याच्यात कुठंच. ग आणि ग न ला दोन मात्रे.
नो नो.
अर्धा ग आणि न ला दोन मात्रे.
यचंगो तेज तेज.
तत्तेजो विद्धि मामकम.
तेज विद्धि मामकम.
गामाविश्य च भूतानि.
गामाविश्य च भूतानि.
धारयाम्यहमोजसा.
धारयाम्यह मोजसा.
पुष्णामि चौषधी सर्वास.
पुष्णामि चौदसी सर्वा.
सोमो भूत्वा रसात्मकः.
सोमो भूत्वा रसात्मक रसात्मक.
अहं वैश्वानरो भूत्वा.
अहं वैश्वानरो भूत्वा.
प्राणिनां देहमाश्रितः.
प्राणिनां देहमाश्रितम्.
प्राणापानसमायुक्त.
प्राणापान प्राणासु.